नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर अशी व्हिडिओला सुरुवात केली. दीदीचा डबा झाला, दीदी गेली पण. बघा टमाटे चटणी आणि चपात्या वगैरे. मी बाकीच्या पण चपात्या करून घेतल्या. किचन थोडंसं क्लीन करून घेतला. साहेबांसाठी ठेवला चहा, पण मी नाही चहा घेणार आहे, मला थोडं जायचं आहे बाहेर, मी नंतर घेणार आल्यावर. तर किचन वगैरे थोडंसं आवरून घेतलं आहे. आता त्यांना नाश्ता देते. ॲपल वगैरे कापून ठेवलं आहे. हे बघा पावसामध्ये कपडे असे आतमध्ये टाकावं लागते एका स्टँडवर सगळे असे इथे. आणि रात्रभर हा फॅन लावून देते. सगळे व्हाईट कपडे धुतले, जवळ 15-16 शर्ट होते बघा, सगळे एकावर एक टाकले, डबल एकावर एक करून करून असे टाकून दिले. तिकडे तीन तीन टाकले एका याच्यावर, एक बाजूला तीन तीन टाकलेत बघा, इकडे एक, इकडे एक आणि हा मध्ये एक, तीन तीन करून असे टाकले. आणि नॉर्मल कपडे पण बाकीचे, कारण जागा नाही होते आणि एक स्टँड घ्यावं तर जागा नाही होणार ते कपडे पण. बघा आंबे किती आलेत बघा, 3-4 ठिकाणचे आंबे आलेत, एवढे आंबे झालेत घरामध्ये. आता मी बोलले आता बघते जे जास्त पिकलेले आहेत त्यांना पाण्यात घालते आणि आमरस बनवते. सगळे जे गावावरून आलेत ना, आता जे जे गावावरून आले त्यांनी त्यांनी आणले. काल पण साहेबांचे दुसरे एक मित्र आले त्यांनी, हे बघा यशचे रात्री ती मैत्रीण तिने पाठवले. आणि हे आपले घरचे पिकले हे सगळे मी देऊन देऊन टाकले, टप भरलेलं होता गच्च, आता एवढेच राहिले, 10-15 राहिलेत फक्त. तर एवढ्यातले हे आता जेवढे एवढे पिकले तेवढे आजूबाजूला दिलेत. आणि बघू आता काय काय होतं यांचं, थोडंसं आमरस बनवेल, जे पिकलेले ते बघते, बाकीचे आता कापून कापून खावं लागते. तर असं आंब्यांचं झालं आहे दुकान आपल्याकडे. आणि पावसाचं छान वातावरण आहे, 2 दिवस मस्त पाऊस पडतोय, एकदम एकदम भारी वाटतंय, थंड वातावरण झालं आहे. तरी पण आम्ही AC लावून झोपतोय. दीदीला AC लागते. चपात्या झाल्या, पोळपट वगैरे धुवून ठेवला आहे, आता आवरते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात अगोदरच केली होती, तुम्हाला दाखवलं दीदीला टमाटे चटणी चपाती वगैरे करून दिली, दीदी गेली. आता 9:30 वाजले बघा, बरोबर 9:30 वाजले. साहेब पण गेले, यश तर लवकरच गेला, यश गेला 6:30पर्यंत यश गेला. आज थोडा पाऊस चालू होता, थोडा उशिरा गेला. तर तुम्हाला बोलत होते आज मला रिपोर्ट करायचे होते. मला एका ताईची कमेंट पण आली होती, ताई ECG वगैरे करून घे. आणि ते म्हणतात ना, बोलात आणि फुलातच झालेलं ताई. ज्या दिवशी मला ज्या ताईने कमेंट केली त्याच दिवशी मला ECG करावं लागलं. भरपूर सगळे रिपोर्ट केले, सांगेल तुम्हाला, कारण गावी जाऊन आल्यानंतर. आणि आता पण मी रिपोर्ट करून आले, ब्लड चेक करून आले. बघा कसं दाखवू, हे बघा दिसतंय, ब्लड चेक करून आले आता. आणि पुन्हा जायचं आहे, उजव्या हाताचं काढलं आहे.
तर मी 9 वाजता केलं, 8:30लाच केलेली, 8:30ला केले, पण नाश्ता वगैरे करून इथंच होतं आपल्या इथं जवळच खाली बिल्डिंगच्या खाली. तर 9 वाजता मी नाश्ता केला आहे. 9ला केलं तर 11ला पुन्हा जायचं आहे, म्हणजे 2 तासाचं अंतर ठेवून. आता तोपर्यंत काय, आता एकदा खाल्लं, 2 चपात्या खाल्ल्यात मी, पोटभरून भाजी चपाती खावा लागते. त्यानंतर पाणी वगैरे मग काहीच घ्यायचं नाही जोपर्यंत रिपोर्ट पुन्हा 2 तासात होत नाही तोपर्यंत काहीच घ्यायचं नाही, म्हणजे रिपोर्ट चांगले येण्यासाठी. काल पण बघा मला 12 तास सांगितले होते, कारण ECG वगैरे केलं माझं रिपोर्ट, बाकीचे एक्सरे, MRI वगैरे सगळं काही करायला सांगितलं आहे. आता MRI लगेच नाही करणार पहिला, आता पहिला एक्सरे करून घेणार आहे. एक्सरेमध्ये काय येते त्यानुसार नंतर मग MRI करायचं आहे, ते तुम्हाला बोललेली. गावी जाऊन आलं तर मला ते खूप गरमी, दगदग एवढी हायपर झाले. प्रत्येक व्हिडिओमध्ये मला कमेंट येत होती, ताई तुला दम लागतोय, तुला दम लागतोय. तर माझा BP खूप हाय झालेला, भरपूर एकदम हाय BP वाढलेला माझा. तर <laughs> माझाच निष्काळजीपणा आहे ताईनो, मी बरेच दिवस बीपीची गोळी बंद ठेवली, 1 वर्ष तरी झाले मी बीपीची गोळी घेत नाही आहे. का तर नॉर्मलच होतं, BP माझं नॉर्मल असायचं, पण ती चालू होती मला 3-4 वर्ष अगोदर चालू होती आणि मी म्हटले नॉर्मल आहे, मी तसं डॉक्टरने विचारूनच केलेली. तर पण आता काय मध्ये मध्ये जरा कामाची दगदग, धावपळ, तुम्ही बघायच्या मला दम लागायचा, तर मी बीपीची गोळी बंद केली होती म्हणून मला दम लागत होता. आता पुन्हा बीपीची गोळी चालू झाली आणि पहिली पण होती टेलवॉच 40, आता पण आता त्याच्यापेक्षा थोडीशी पावरची वाढवली, बीपीची गोळी चालू झाली पुन्हा. हे बघा 2 दिवस झाले पुन्हा घेतेत आता, असू द्या. आणि दगदगीने मला खूपच त्रास झाला ताईंनो. तुम्ही सगळ्या एवढ्या काळजी करत होत्या, सगळ्या बोलत होत्या, ताई तुला दम लागतोय, तू हे रिपोर्ट कर, तू ते रिपोर्ट कर. आता रिपोर्ट तर सगळे केले ताईंनो, आता रिपोर्ट काय येतील त्याच्यामध्ये, आता कुठले काय औषधं चालू होणार काय होणार. आणि सगळ्या ताईंनी गावचे व्हिडिओ वगैरे गेले, त्याला भरपूर प्रेम दिलं, भरपूर सगळं काही छान. पण ते व्हिडिओ मी गावी जाऊन, मी काय 2 दिवसात लगेच आले, तेव्हा ते व्हिडिओ तेव्हाच गेले, पण गावी जाऊन आल्यानंतर पण मला यश पुन्हा घेऊन गेलेलं डॉक्टरकडे, दाखवलं तुम्हाला मी. ते डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर त्यांनी 2 इंजेक्शन दिले, एक हातावर आणि एक कमरेवर दिलेलं. तर ते इंजेक्शन मला जास्त भारी पडलं. माझी चूक, मी जेवून नव्हते गेले, उपाशीच गेले. त्यानंतर आल्यावर मी जेवली आणि न जेवल्यामुळे ते इंजेक्शन मला थोडंसं त्रासदायक ठरलं. मग खूप धाप लागली मला, खूप त्रास झाला. शनिवार तसं गुरुवारपासून थोडा थोडा त्रास होता, गुरुवार शुक्रवार अंगावर काढलं, पाहुणे यायचे होते म्हणून असं वाटलं चला आता ते मागे पण येणार होते. आणि आता जर सांगू माझी तब्येत बरी नाही, नको बोलू, तर पुन्हा असं वाईट वाटेल. <laughs> तर म्हणून शुक्रवार कसं तरी काढला. मग शनिवारपासून मला खूप त्रास झाला. मग शनिवारी इमर्जन्सीमध्ये माझा ECG वगैरे करावा लागला, खूप धाप लागली, छातीत दुखायला लागलं, ठोके पडायला लागले, काय काय झालं. ठीक आहे, असू द्या. देवपूजा वगैरे सगळं झालं आहे बघा, दूध साखरेचा नैवेद्य ठेवला आहे. आता काय काय नाही इथून पुढं. आता सकाळी टमाटे चटणी आणि चपाती केली. आता थोडीशी काहीतरी कुठली भाजी वगैरे करते, काय घेते, छोटीशी रेसिपी घेते एखादी, तुम्हाला दाखवते. बघू काय बनवणं, तर अजून ठरलेलं नाही. फक्त आंबे पाण्यामध्ये टाकून ठेवले, थोडा रस बनवते.
आता गोडावर मला नियंत्रण, बस भरपूर आंबे खाल्ले, आता गोड पण बंद माझं. आंबा खाईल पण रस नाही खाणार मी आता. <laughs> आंबे आहेत गावचे वगैरे, पण यांनी सगळ्यांनी साहेबांचे जेवढे जेवढे मित्र आहे ना कोकण साईडचे, रत्नागिरी साईडचे, सगळ्यांनी घरचे, आणि त्यांनी काय केलेले आहे, बिना केमिकलचे आंबे दिलेले आहेत आपल्याला. म्हणजे का ते केमिकल वगैरे नाही, त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी ठेवलेले झाडं त्याचे त्यांना पण आणले आणि आम्हाला पण आंबे ते त्यातले दिले. तर भरपूर आंबे झालेत आता घरात आणि आपले पण गावचे थोडे. आता मी तर सगळ्यांना दिले, सगळ्यांना थोडे थोडे. आणि साहेबांचं जिथं कामाला जात तिथं पण त्यांना 10-12 आंबे तिथं पण दिले सगळ्या स्टाफला त्यांच्या, आणि इथे पण दिले. बघा हात असा होत नाही, मोबाईल पकडायला पण हात होत नाही आहे, तरी हाताने मोबाईल पकडला आहे. असू द्या, शरीरही त्रास होतच राहणार आहे, पण डोळ्यांजवळ खूप काळा व्हायला लागलं आहे. रोजचा तोच प्रॉब्लेम आहे, झोप नाही होत म्हणून. आता दीदीची ड्युटी, दीदीला 7ला घरातून जायला लागतं, मला 5:30ला उठायला लागतं डबा द्यायला. चला आता बघू, हे काय रडगाणं आपलं रोजचं चालूच राहणार आहे ना. आणि एवढा काही मी विचार करत नाही बघा, मी हसून असते, हसून खेळून असते छानपैकी एकदम. त्या दुखण्याचा किंवा कशाचा विचार नाही करत बसायचा. विचार केला तर त्यातच गुंतून राहणार. दुखतंय दुखतंय सोडून द्यायचं आणि आपल्या कामाला लागायचं. आणि मी आता पावडर लावली ना, असं मी सारखं मलाच बघते की मी खूपच पांढरी फटक दिसू राहिली यामध्ये. पावडर लावलेली मी खाली गेली होते तर. चला आता बनवायला घेते काहीतरी. मशीन वगैरे लावून दिली. साहेबांचे जेवढे सफेद कपडे होते तेवढे 15-20 शर्ट होते तेवढे सगळे दिलेत मी इस्त्रीला बांधून. आता भाताचं कुकर लावला आहे, यशला भात लागतो, आत्ता भात खावत. आता तर डाईट आहे म्हटलं, वेगळा वेगळा प्रकार आहे. आज भाकर नाही खायची, आज भातच खायचा आहे त्याला. तर चला आता बनवायला घेते काहीतरी एखादी भाजी. तर बघा तिकडचं बऱ्यापैकी काम आवरून आलेत आता किचनमध्ये. किचनमध्ये येऊन बरीचशी तयारी केली. तुम्हाला माहिती रोजचं माझं तेच आहे की मी बऱ्यापैकी तयारी करते आणि मग हे करते. सगळंच जर दाखवत बसले तर वेळ खूप जातो ताई नो, आणि काही गडबड खूप असती. यश यायचा असतो, काहीतरी गोंधळ असतो, कामाला ताई यायच्या असते. आपल्या ताई तर अजून आलेल्या नाही, 10 तारखेला गेलेल्या गावी, त्या काय अजून आलेल्या नाही आहे. पण आता सध्या 2-3 दिवस तब्येत बरी नाही, तर ह्या ज्या एक्स्ट्रा वेगळं काम करायला येतात ताई, त्यांना मी पैसे देते, रोजचे रोज पैसे देते आणि त्यांच्याकडून काम करून घेते. तर त्या येणार आहेत म्हणून आता पटकन आवरायला घेते आणि काही काही तयारी केली ती तुम्हाला दाखवते. हे बघा पहिलेच मी भात लावून ठेवलेलं इकडे, भात लावून ठेवलं आणि ते ना वाटाणा सोलून ठेवलेलं बघा मी, पण त्याला मोड आलेले. म्हटलं आता हे मोडाचं यश खाणार नाही, मी थोडंसं एक फरसबी पण होती त्यात टाकून दिले आणि थोडंसं मीठ घालून मी अर्धवट शिजून घेतले असे. आणि एक वांगं कापून घेतलं बघा, गावचे वांगे होते, असं कडक होतं तेच घेतलं, भरीत बनवायचं पण नाही बनवलं. आणि काळा मसाला बघा, जो सासूबाईने काळा मसाला दिला आहे तो काढला मी. एक टमाटा, एक कांदा, छोटासा कांदा, छोटा टमाटा कापून घेतला आणि कोथिंबीर. तर आता याची बनवायची मला काळी भाजी. चला आता तुम्हाला दाखवते कशी बनवते मी. चांगलं मीठ, अर्धा चमचा मीठ घालून वाटाणा थोडासा असा अर्धवट शिजवला. हा आता मी थोडं पाणी घातलं नाही तर कढई लागली असती खाली. याला मी काढून घेते.
वाटाणा आणि जर वांगे एकत्र टाकलं असतं तर खूपच गळून गेलं असतं, शिजलं असतं जास्त, म्हणून मी वाटाणा थोडा शिजून घेतला आहे आणि वांगं नंतर टाकणार. आता पहिलं कांदा टमाटा आणि कोथिंबीरची फोडणी देते. तेल घातले कारण आपलं मसाला परतायला पण तेल आहे म्हणून थोडंसं घातले तेल. मोहरी नाही घालत आहे आता, फक्त थोडीशी जिरं नावाला. वाटणामध्ये पण सासूबाईने जिरं वगैरे घातलं आहे. आता कांदा आणि कढीपत्ता एकत्र टाकते. कांदा थोडासा परतलाय, टमाटर टाकते. यामध्ये फ्लॉवर पण असली तरी छान लागतं. फ्लॉवर, वाटाणा, वांग वगैरे टाकलं ना काळ्या मसाल्याचं बनवलं तर छान लागतं. हे थोडंसं परतून घेते. कांदा टमाटा चांगला परतलाय, आता कोथिंबीर टाकते यात. आता हे जे वाटण आहे यामध्ये बघा आपलं सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि भाजलेला कांदा, जो चुलीमध्ये भाजलेला कांदा असतोय तो आहे. मीठ घालून हळद घालून चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी फक्त अंदाजाने थोडंसं आपलं कलर येण्यासाठी जरा आपलं घरचं तिखट घालणार आहे. एकदम किंचित हळद, एकदम थोडीशी, अर्धा चमचा मी काश्मीरी पावडर आणि अर्धा चमचाच तिखट आपलं, आणि धना जिरा पावडर एकत्र झालं इथे. धना जिरा पावडर कारण धने वगैरे घातलेले आहेत. आणि चण्याची डाळ आणि बाजरी पण यात वाटून घातलेली, भाजून तेलामध्ये चांगली भाजून वाटून घातलेली घट्टपणा येण्यासाठी. सासूबाई करतात तसं छान लागतं. आता हा मी जो काळा मसाला तो तेलामध्ये टाकते. यात थोडासा परतून घेते. आता फ्रीजमध्ये होता बघा मसाला चांगला परतलाय, तेल सुटले साईडने. त्यामध्ये आता मी ही वांगे टाकते. एक असं थोडं निबर होतं वांगं, म्हटले भरीत बनव, पण एकाचं काय भरीत बनवू म्हणून मी असं कापून घातलं. भरून बनवायला वेगळे वांगे ठेवलेत मी. आता वाटणामध्ये पण मीठ आहे आपलं, तर अंदाजाने आता मी किती मसाले घातले आणि किती भाजी बनवायची त्या अंदाजाने एक चमचाभर मीठ घातले मी. ते वाटणात मीठ आहे म्हणजे खराब नाही होऊ म्हणून टाकलेलं असतं आपण. तर ही वांगी आणि वाटाणा एकत्र शिजवायचं आहे मला. आता ही गरम पाणी आहे, हे गरम पाणी मी अगोदर पण थोडंसं टाकलं होतं मसाला परतवताना. ग्लासात बघा अर्धा ग्लास अगोदर टाकलेलं होतं. एक पूर्ण तांब्या मी असं पाणी यात घालणार आहे, म्हणजे शिजणार पण, भाताबरोबर पण होतं आहे आणि चपातीबरोबर पण. आज भाकर नाही केली मी, तुम्हाला पहिलेच बोलले यश आज भात खाणार आहे. डाईटचं रोज वेगळं वेगळं काहीतरी आहे.
हे बघा, भाजी होती तिकडे. छोटं झाकण ठेवले पण रसा ते का एक साईडने बाहेर यायला लागला. मग मी मोठंच ताट ठेवून दिलं का जायचं आहे मला तर उशीर पण नको व्हायला. आता आंबे ना मी असे कापून घेते बघा. आंबे कधी असे पिळून नाही घ्यायचे, कोणताही सीझन असू द्या, अजिबात आंबे कधी पिळून नाही घ्यायचे ताईनो. आंब्यामध्ये 100% कधी ना कधी कीड निघते. आता मी असे बघून सगळे कापून घेणार आहे. घरचे आहे ते ठेवले असे चोकून खायला, पण हे असं रस बनवून घेते कारण खूपच आंबे झाले. बाजूला सगळ्यांना दिले, सगळ्यांच्या घरी दिले आपल्या बाजूला. आता आज काय करते, नेहमी साल काढते पण आज असं करणार आहे पटापट. असे पटकन मोकळे होत आहेत, असे काढून घेते सगळे. हे लवकर होईल कारण मला जायला उशीर होईल म्हणून हे शॉर्टकटमध्ये पटकन असं करून घेते. नाही तर सालं काढते ते पण पटापट होतं, पण त्यात वेळ घालवल्यापेक्षा आज असं वाटतं हे करून घेते. चला करून घेते आमरस आणि नंतर दाखवते, तोपर्यंत भाजी पण होते. बघा भाजी तयार झाली, जास्त तेल नाही घातले. बघा तुम्हाला बोलले वाटण परतायला पण तेल आहे भरपूर आणि वाटण भाजताना पण तेल आहे, म्हणून मी कमी तेल घातलंय. काळ्या भाजीला खूप असं जास्त तेल पण तरतरी चांगलं नाही वाटत. तर हे वाटाणा आणि वांग एकदम बरोबर शिजलंय. हे बघा वाटाणा पण बरोबर शिजलाय आणि वांग पण मऊ शिजलेत एकदम. आता हे काढून घ्यायचं मला टोपामध्ये. आमरस मी फूड प्रोसेसरलाच लावलेला पटकन होईल म्हणून. यात मी आपलं काळी मिरी पावडर आणि मीठ थोडंसं घातलंय की बाधाव नाही, आता पावसाचे दिवस आहे, बाधू नाही म्हणून मी काळी मिरी पावडर घातली यामध्ये. छान आपला आमरस तयार झाला आहे. फ्रीजमध्ये ठेवते आणि इकडे भाजी काढून घेते. आपली काळ्या मसाल्याची वाटाणा आणि वांग्याची रसरशीत भाजी तयार झाली. ही भात चपाती सगळ्याबरोबर, भाकरीबरोबर पण कशाबरोबर होते. झाली तयार. तर माझं आमरस भाजी वगैरे बनवून झालं. यश येईल त्याच्या जेवणाची तयारी तिथे करून ठेवली किचन. बघा 11 वाजले, बरोबर 11 वाजले. मला 11 वाजता खाली बोलवले आणि पावसाने एकदम अंधार केला. अजून कपडे वगैरे सुकायला घातले, पण ते घरातच स्टँडवरच टाकायचे, ते काय बाहेर टाकायचे नाही कुठे. आता मी खाली जाते पटकन, मला तर काय जास्त लांब नाही जायचं, अशीच जाणार खाली. आपल्या बिल्डिंगच्या खालीच आहे आपल्या इथं आणि ओळखीचे येते. जाऊन पटकन 10 मिनटामध्ये पुन्हा एकदा ब्लड चेकअप आणि एक्सरे करायचं आहे. तर जाऊन येते, पुन्हा त्या ताई येतील. त्या ताई जर मी घरात नसेल तर मग येत नाही आतमध्ये, घरात काम नाही करते त्या. म्हणजे कोणती ताई असू दे, घरात जर कोणी असेल तरच काम करतं, आपण चावी देऊन त्या काम नाही करत. त्यांचं पण काही ते जबाबदारी असते बाबा, काही कोणाचं काही गेलं आलं तर त्या चावी घेऊन कोणीच काम करते नाही. तर म्हणून मला पटकन यावं लागेल. आता बरोबर 11:05 झाली, मी जाते आणि काय होतं आहे रिपोर्ट आता संध्याकाळी देतील तर दाखवते तुम्हाला काय काय कसले. ECG तर चांगले आले, ECG report तेव्हा लगेच दिले मला शनिवारी त्यांनी, त्याचं काही प्रॉब्लेम नाही. पण आता बाकीचं काय काय आहे ते कसे येतं काय येतं ते संध्याकाळी येणार आहेत. तर चला आता जाऊन येते खाली.
तर आता आलेत घरी. बघा, तुम्हाला बोलले ना एक्सरे करायचं होता, तर कानातले गळ्यातलं काढावं लागलं. आणि मला अगोदर ते बोलले नाही, मी तिथं गेल्यावर काढलं. सकाळी बोलले असते घरीच काढून गेले असते. आता घालते कानामध्ये, गळ्यातलं पण काढावं लागतं. एक मानेचा एक्सरे होता म्हणून काढावं लागलं ते. आता 12 वाजून 10 मिनिट झाले. आले मी कधीचीच, पण आता यश जेवायला बसलाय, ते ताई काम करताय. झालेत माझं. चला बघू आता यानंतर काय काम होतं काय नाही. नाही तर ठीक आहे, असू दे. आता ह्या व्हिडिओला इथं थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.